भाग 19वा. संध्याकाळी काम आवरून तनू घरी निघून आली. तिने पूर्वा, सीमाला ऑलरेडी सगळी कल्पना दिली होती. ती घरी येऊन बॅग पॅक करू लागली. ऑफिस आवरून आर्यन बाहेर पडला. त्याने त्याच्या खात्रीतल्या लोकांना सोबत घेतलं आणि तो रीनाच्या घरी जायला निघाला. सोबत रोहित होताच. अर्धा पाऊण तासात ते एका साधारण वस्तीत पोहोचले. तो एरिया पाहून आर्यनला कसंतरी झालं. साध्या साध्या बिल्डिंग ज्या पडायला आलेल्या, तिथे वावरणारी साधी माणसं पण नाईलाज होता. आर्यन आणि रोहित रीनाच्या फ्लॅटकडे जायला निघाले. सगळेजण त्यांच्याकडे वळून पाहत होते. थोड्यावेळात ते फ्लॅटसमोर पोहोचले. रोहितने बेल वाजली. पाचेक मिनिटात दरवाजा उघडण्याचा आवाज आला. येस. एका 23-24 वर्षांच्या मुलीने आवाज दिला. रीना? रोहितने विचारलं. दीदी आत आहे. आपण कोण? सोनी कोण आलंय आतून आवाज आला. माहीत नाही दीदी पण तुझ्याविषयी विचारतायत तिच्या बहिणीने सांगितलं. कोण आलंय पाहायला रीना बाहेर आली. समोर आर्यनला पाहून तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन झरझर बदलले. सर तुम्ही? तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. तुझ्या घरात इतर कुणी असेल त्यांना बाहेर जायला सांग. इम्पॉर्टंट आहे. आर्यन आवाजात जरब आणत म्हणाला. सोनी तू जरावेळसाठी बाहेर जा. दीदी पण. सोनी तू जरा वेळेसाठी बाहेर जा. दीदी पण. सोनी. रीना म्हणाली तसं सोनी बाहेर निघून गेली. फ्लॅटमध्ये आता फक्त आर्यन आणि रीना दोघेच होते. सर कसे आहेत? विचारताना तिचे डोळे पाणावले. ठीक आहे तो. तू कुणीकडे गायब आहेस? आणि का? मला खरंच ऐकायचं आहे. त्याने काही फरक पडतो का? सर, आमच्यासारख्या गरीब लोकांना सगळे मतलबी म्हणतात. आमच्यावर कुणी विश्वास ठेवत नाही. ते मी ठरवेल. तू फक्त उत्तर दे. तुला माहीत होतं सर्वेश आणि समायराचं लग्न झालंय. असं असताना तू त्याच्यासोबत नातं का ठेवलंस? सर, सुरुवातीला मी या सगळ्याला तयार नव्हते. सर्वेश सर खूप चांगले होते. माझ्याशी कायम चांगले वागायचे. हळूहळू त्यांच्या वागण्यात थोडा बदल होऊ लागला. ते माझ्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवू लागले. मी त्यांच्या वागण्यातून जाणलं होतं म्हणून मी त्यांना एकदा स्पष्ट सांगितलं की मला या अशा गोष्टी चालणार नाहीत. त्यावर ते मला सॉरी म्हणाले.
त्यानंतर ते तसं कधीच वागले नाहीत. पण ते कायम टेन्शनमध्ये असायचे. एक दोन वेळा मी समायरा मॅडमना त्यांचा पाणउतारा करताना पाहिलं. त्या सरांना तुमच्यावरून धमकी द्यायच्या. सरांची अवस्था माझ्याने पाहवत नव्हती पण मी सांगणार तरी कुणाला ना? हळूहळू मला त्यांच्याबद्दल आपुलकी वाटू लागली आणि त्याचं रूपांतर प्रेमात कधी झालं कळलंच नाही. सर्वेश सरांचं लग्न झालेलं असताना मी त्यांच्यावर प्रेम करत होते पण मी त्यांच्याकडून कधीच काही घेतलं नाही सर. माझ्या पगाराव्यतिरिक्त एकही रुपया घेतला नाही. बोलता बोलता ते मला बोलून गेले की हे लग्न त्यांनी मजबुरीने केलं. पण कुठली मजबुरी हे नाही समजलं. जेव्हा समायरा मॅडमना आमच्या नात्याबद्दल समजलं तेव्हा त्यांच्यात आणि सरांमध्ये खूप भांडण झालं. मॅडमने मला कामावरून काढून टाकलं आणि काढताना धमकी दिली की मी जर सरांजवळ आले तर त्या सरांच्या जीवाचं बरं वाईट करतील. सर, मी सर्वेश सरांवर मनापासून प्रेम करत होते सर, आजही करते. मी त्यांच्या जीवाची जोखीम कशी घेईल सांगा बरं? नंतर मला समजलं की सरांचा ॲक्सिडेंट झाला. आश्चर्य म्हणजे मॅडम पण गाडीत होत्या. ऑफिस सोडल्यावरही मी रोज ते निघायच्या वेळेला लांब थांबून त्यांना एकदा तरी पाहायचे. पण आता तर. असं म्हणत रीना रडू लागली. तू सर्वेशवर अजूनही प्रेम करतेस? हो सर. पण. मला सांग, तुझा पास फोटो आहे? हो आहे सर. ठीक आहे. बाकी फॉरमॅलिटी रोहित करून घेईल. तू सिंगापूरला जायची तयारी कर. तिकडे सर्वेश सरची ट्रीटमेंट चालू आहे. मला माझा भाऊ आधीसारखा हवाय. तू तिकडे त्याला सांभाळ. मी इकडे या समायराला देशोधडीला लावतो. सर्वेश बरा झाला की आपण पुढचं ठरवू. समायराला घाबरायची गरज नाही. मी आहे तुझ्यासोबत. तुझ्या बहिणीला आपण इथून दुसरीकडे हलवू, जेणेकरून समायरा तिच्यापर्यंत पोहोचणार नाही. मी खरंच त्यांना भेटू शकते? हो रीना. फक्त मला फसवायचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या बहिणीवर माझी नजर असणार आहे. नाही सर, मी असं काही वागणार नाहीये. उलट तुम्ही माझ्यावर उपकार करताय. तुम्हाला कल्पना नाही आता मला काय वाटतंय याची. ठीक आहे, तयारीला लाग. याबद्दल कुणालाही कळता कामा नये. येतो मी. आर्यन तिचा निरोप घेऊन बाहेर पडला. तो गेला तसं सोनी आत आली. आर्यन आणि रोहित गाडीकडे निघून आले. आर्यन विचारात हरवला.
आर्यन विचारात हरवलेला दिसला. आर्यन: रोहित, एक काम कर. रीनाची सिंगापूरला जायची तयारी कर. तू तिला सोडायला जातोयस. मी आणि दिया थोडे दिवस सिंगापूरला जाऊ. ठीक आहे. गाडी फ्लॅटकडे घे. आर्यनने ड्रायव्हरला सांगितलं. थोड्या वेळात आर्यन घरी निघून आला. तो आला तेव्हा तनू आवरून तयार होती. तो फ्रेश व्हायला म्हणून आत आला. तनूला पाहून त्याचे डोळे विस्फारले. पिंक कलर जॉर्जेट साडी, त्यावर कडं, गळ्यात छोटं मंगळसूत्र, केस पफ बनवून मोकळे सोडलेले, ओठांवर पिंकशी लिपस्टिक. कमाल दिसत होती Tanu. Oh my, looking gorgeous Tanu, Aryan आत येत म्हणाला. अहो बरं झालं तुम्ही आलात. मला ॲक्च्युअली समजत नाहीये मी काय घालू? म्हणजे ते. तू एक काम कर, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये तोपर्यंत मी फ्रेश होतो. हां. तनू त्याच्यासाठी कॉफी करायला गेली. आर्यनने पटकन बाथ घेतला आणि बाहेर येऊन चेंज करू लागला. इतक्यात तनू त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन जाणवत होतं. तिने कॉफी टेबलवर ठेवली नि मागे वळली. समोर आर्यन उभा होता. अहो, you look beautiful Tanu, तो तिच्या गालावरून बोट फिरवत म्हणाला. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. खरंच खूप सुंदर दिसत होती ती. अहो ते, उशीर होईल. होऊ दे ना मग. आधी हे सौंदर्य पाहू तर दे. माझ्यावर खूप अन्याय करतेस तू तनू. स्वतःकडे पाहा ना एकदा. यार, इतकं भरभरून सौंदर्य कसं मिळालंय तुला? त्यात तुझे रेशमी केस. तो तिचे केस क्लचरमधून मुक्त करत म्हणाला. अहो प्लीज, एकदा आर्यन अशी हाक मार ना, तो म्हणाला. नकळत तिचे हात त्याच्या छातीवर विसावले. त्याचा सुगंध तिला धुंद करत होता. तिचे श्वास जलद झाले होते. तनू, एकदा फक्त तू नावाने हाक मार. हाक मारत नाही तोपर्यंत मी तुला दूर करणार नाही, तो म्हणाला. प्लीज. तो म्हणाला. प्लीज ना, आधी तू. आर्यन, तिच्या तोंडून त्याचं नाव बाहेर पडलं. से अगेन जान, आर्यन धुंद होत म्हणाला. आर्यन बोलताना तिचे ओठ थरथरत होते.
त्याने अलगद तिचे ओठ काबीज केले. ती त्याचा स्पर्श अनुभवत होती. त्याच्या स्पर्शात कुठेही वासना नव्हती. होतं ते निखळ प्रेम. तो तिच्यापासून दूर झाला तरी ती नजर चुकवून पडून होती. त्याने तिचा हात धरून तिला मिठीत ओढलं. 5 मिनिटात चेंज करून ड्रेस वेअर कर. आपण घरी जायला निघतोय. इकडे तिकडे एकदम नॉर्मल राहायचं. घाबरायचं नाही तू आर्यनची वाईफ आहेस. कुणी काही बोललं तरी माझ्यापासून दूर राहायचा विचारही करायचा नाही. वेडा आहे मी तुझ्यासाठी. बेपनाह दिवाने है हम आपके मेरी जान. तो तिला म्हणाला. थोड्या वेळात दोघे आवरून घराबाहेर पडले. तिकडे नक्की काय फेस करावं लागेल या विचारात तनू होती. तर आपण तनूला नेऊन योग्य करतोय ना या विचारात तो होता. आणि स्टोरीमध्ये काही चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद.